हॅलो मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खानदेशी kadhi. आधी एका बाउलमध्ये अर्धा लिटर ताक घेतले आणि त्याच्यामध्ये बेसन घालून त्याला चांगले मिक्स करून घेतले. त्याच्यात लक्ष ठेवा की गाठोड्या राहिल्या नाही पाहिजे. बारीक असं मिक्स केलं. त्यानंतर मिक्सरच्या बाउलमध्ये हिरवी मिरची, लसूण, जिरे, कोथिंबीर हे सर्व घालून त्याला मिक्सरमध्ये फिरून घेतले आणि कढीचा जो मसाला आहे तो आपण तयार करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने मसाला तयार आहे. आता गॅसवर कढई ठेवूयात. त्याच्यात तेल घातले आणि जिरे घालून जिरे तडकल्यानंतर बनवलेला मसाला त्यात मिक्स केला आणि त्याच्यानंतर आपण जे ताक बनवून ठेवलेले होते बेसन घालून ते टाकले. त्याच्यात थोडीशी हळद टाकली आणि त्याला चांगले मिक्स केले आणि कमी गॅसवर त्याला शिजवून घेतलं. असं बऱ्यापैकी मिक्स झाल्यानंतर एक 5 मिनिट शिजवल्यानंतर आपली खानदेशी kadhi तयार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट करून कळवा.